नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आपल्याला एकवीस जुलै दोन हजार चोवीसला आपली gurupournima आहे आणि खूप कमी दिवस राहिलेले आहेत. त्यानिमित्ताने आपले स्वामी सेवेकरी, स्वामी भक्त कोण कोण गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणार आहेत. पण खूप जणांची इच्छा आहे गुरुचरित्र पारायण करावं, पण त्याच्यासाठी नियम काय आहेत, अटी काय आहेत, किंवा त्याचे जर नियम मोड म्हणजे मोडले तर काय होऊ शकतं, किंवा असे बरेच प्रश्न तुमच्या मनामध्ये असतील. असा गोंधळ उडाला असेल की काय करू, खूप इच्छा तर आहे पारायण करण्याची, पण नियमपूर्वक खूप कडक नियम आहेत. तर या सर्व प्रश्नांची उत्तरे आज मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे की तुम्ही गुरुचरित्राचं गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण कसं करायचं, त्याच्यासाठी काय काय नियम आहेत आणि कोणते नियम तुम्ही आवर्जून पाळलेच पाहिजेत जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर फलप्राप्ती होईल. आज त्याच विषयावर आपण माहिती माहिती पाहणार आहोत. तो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि जर नवीन स्वामी सेवेकरी असतील त्यांनी आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा की जेणेकरून येणारे नवीन व्हिडिओ, नवनवीन आपल्या व्हिडिओ आपल्या चॅनलवर नवनवीन स्वामींविषयी माहिती, swamiseva, स्वामी अनुभव, स्वामी संदेश टाकले जातात, ते तुमच्यापर्यंत पोहोचावेत आणि त्यातून तुमचं दुःख संकट दूर व्हावं एवढाच आपला हेतू आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणारी व्यक्ती मुळात खूप म्हणजे खूप पुण्यवान असते आणि खूप भाग्यवान आहे. मुळात त्या व्यक्तीला पारायणाला बसण्याची संधी मिळते, मग ती मठात असो, केंद्रात असो किंवा एखाद्या दत्तधाम किंवा एखाद्या मंदिरात असो, ती त्या पारायणाला बसणारी व्यक्तीच मुळात खूप म्हणजे खूप भाग्यवान असते. इतकी भाग्यवान की मी तुम्हाला शब्दात पण सांगू शकत नाही, कारण गुरुचरित्र ग्रंथ हा पाचवा वेद मानला जातो आणि तो इतका म्हणतात ना पुण्य पुण्याचा ग्रंथ आहे ना की तुम्ही तो ग्रंथ वाचला, साधा तुम्ही फक्त मन लावून वाचा तरी सुद्धा तुमचे संकट बघा किती प्रमाणात कमी होतील. तर गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण आपण कधी करू शकतो बघा, शनिवारी आपण सुरुवात करू शकतो आणि शुक्रवारी सांगता करू शकतो. कधी पण तुम्हाला सप्ताह करायचा आहे, सात दिवसाचं गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायचं आहे. त्याच्या अगोदर तुम्ही एक दिवसाचं किंवा तीन दिवसाचं फक्त दत्तधाम किंवा मठात किंवा मंदिरात करू शकता. घरी तुम्ही तीन दिवसाचं किंवा एक दिवसाचं पारायण करू शकत नाही. तुम्ही घरी जर करायचं असेल तर तुम्ही सात दिवसाचंच म्हणजे सप्ताहाचंच पारायण करायचं आहे. आता तुम्ही जर शनिवारी सुरुवात केली तर तुमचं पारायण शुक्रवारी संपतं. तर समाप्ती शुक्रवारीच का आली पाहिजे? तर शुक्रवार हा आपला नृसिंह सरस्वती महाराजांचा दिवस असतो. त्याच्यामुळे आपण म्हणजे त्या दिवशी जर उद्यापन आलं तर अतिशय शुभ मानलं जातं. आता शुक शनिवारी तुम्हाला सुरुवात करायची तर शुक्रवारी तुम्हाला एक गाय आणि चार कुत्रे यांना नैवेद्य खाऊ घालायचा आहे. गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालायचा. आता गव्हाची पोळी म्हणजे काय, तर आपण ज्या चपात्या करतो तेवढ्या मोठ्या चपात्या करायच्या नाही. तुम्ही छोट्या छोट्या चाणक्या जरी केल्या तरी सुद्धा खूप आहे. आणि त्या तुम्हाला चार कुत्रे आणि एका गाईला खायला द्यायचं आहे. हे तुम्हाला आवर्जून करायचंच आहे. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी पहाटे उठून तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर जर केलं तर अतिशय उत्तम. पण कोणाला सकाळी सकाळी जमत नाही तर त्यांनी दुपारच्या चारच्या आत तुम्ही कधीही वाचो पारायण काळात पारायण वाचू शकता. फक्त बारा ते साडेबारामध्ये तुम्ही वाचन करू नका. आणि एका बैठकीमध्येच तुम्हाला सगळे अध्याय संपवायचे आहेत. पहिल्या दिवसाचे जे काही अध्याय आहेत ते एका बैठकीतच संपवायचे आहेत. दुसऱ्या दिवसाचे जे काही अध्याय आहेत ते तुम्हाला एका बैठकीतच संपवायचे आहेत. असं तुम्हाला पहिल्या दिवसापासून सुरुवात करायची आहे. आणि जेव्हा तुम्ही ग्रंथ वाचनाला सुरुवात करता, अध्यायाला सुरुवात करता, त्याच्या अगोदर तुम्हाला काही स्वामींची सेवा करायची आहे आणि त्याच्यानंतरच तुम्ही अध्यायाला सुरुवात करायची. आता स्वामींची सेवा तुम्हाला काय करायची आहे बघा. अकरा पहिले तुम्हाला स्वामी स्तवन वाचायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला गायत्री मंत्राची एक माळ करायची आहे आणि नंतर गणपती अथर्व शीर्षक वाचायचं आहे. अशा पद्धतीने हे सगळं रोज तुम्हाला सेवा करायची आहे, वाचन करायचं आहे आणि त्याच्यानंतरच तुम्हाला अध्याय वाचायला सुरू करायचा आहे. आता पहिल्या दिवशी पहिल्या दिवशी तुम्हाला एक ते नऊ अध्याय वाचायचे आहेत. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी दहा ते दहा ते जवळजवळ तुम्हाला बावीस एकवीस अध्याय आहेत. तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस अध्याय, चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस आहेत. सहा नाही हां चौथ्या दिवशी पाचव्या दिवशी छत्तीस ते अडोतीस आहेत. सहाव्या दिवशी एकोणी एकोणचाळीस ते त्रेचाळीस आहेत आणि सातव्या दिवशी तुम्हाला चव्वेचाळीस ते त्रेपन्न अध्याय आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला सप्ताह पूर्ण करायचा आहे. आणि आता आपण त्याचे नियम बघू काय काय आहेत ते.
आता गुरुचरित्र ग्रंथ वाचताना तुम्ही कोणालाही मध्ये बोलायचं नाही. किती अर्जंट काम असू द्या, ते तुमचं पूर्ण वाचन झाल्यानंतरच तुम्हाला नंतर ते काम करायचं आहे. तेवढ्या बैठकीमध्ये म्हणजे जेवढे आता अध्याय आहेत पहिल्या दिवसाचे काय जे असतील ते ते वाचायचे झाल्यानंतरच तुम्ही ते तुमचं जे काही महत्त्वाचं काम असेल ते करायचं. मध्ये कोणालाच बोलायचं नाही आणि पूर्ण मन लावून तुम्हाला ते अध्याय वाचायचे आहेत. आता अध्याय वाचताना तुम्हाला काय त्या पारायण काळामध्ये तुम्ही कोणाचं परान्न खायचं नाही. परान्न म्हणजे काय, तर दुसऱ्याच्या घरचं अन्न खायचं नाही किंवा दुसऱ्याच्या हातचंही खायचं नाही. मग घरात तुम्ही आईच्या हातचं खाऊ शकता किंवा बहिणीच्या हातचं खाऊ शकता, पण बहीण लग्न झालेली नकोय, आपल्या घरातच असलेली बहीण, बहिणीच्या हातचं खायचंय. बहीण आता दुसऱ्या घरी लग्न होऊन गेली आणि तुम्ही म्हणाल की तिच्या हातचं जर मी खाल्लं तर तसं चालणार नाही. आपल्या घरातच आहे ती बहीण, नंतर तुम्ही आईच्या हातचं खाऊ शकता किंवा बायकोच्या हातचं खाऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही फक्त आपल्याच घरातलं अन्न खायचं आहे. दुसऱ्याच्या घरातलं म्हणजे काकू का जे दुसऱ्या घरी राहतात त्यांच्या घरचं तुम्हाला अन्न ग्रहण करायचं नाही. दुसरा नियम असा की ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. ब्रह्मचर्य म्हणजे काय, तर मला बऱ्याच कमेंट्स आल्या की ताई ब्रह्मचर्य म्हणजे काय. ब्रह्मचर्य म्हणजे नवरा बायकोमध्ये जे शारीरिक संबंध असतात ते तुम्हाला सात दिवस टाळायचे आहेत. कडकडीत ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. तिसरा नियम असा की मांसाहार करायचा नाही, म्हणजे तुम्हाला नॉनव्हेज खायचं नाही. सात दिवस तुम्हाला नॉनव्हेज खायचं नाही. हा तिसरा नियम झाला. चौथा नियम असा आहे की झोपताना, रात्री झोपताना तुम्ही एका कुशीवर म्हणजे डाव्या कुशीवरच तुम्ही झोपलं पाहिजे. याचा अर्थ मी तुम्हाला सांगते किंवा याचं कारण सांगते. जेव्हा आपण पारायण काळामध्ये डाव्या कुशीवरती झोपतो तेव्हा दत्त महाराज आपल्याला काहीतरी सकारात्मक संकेत देत असतात. सात दिवसामध्ये कधीही ज्या गोष्टीसाठी आपण पारायण करत आहोत ती गोष्ट किंवा त्याबद्दल काहीतरी सकारात्मक आपल्याला निर्णय मिळत असतो आणि ते डाव्या कुशीवरतीच स्वा दत्त महाराज आपल्याला देत असतात. हे जे होऊन गेलेले स्वामी दत्त सेवेकरी आहेत त्यांचा हा अनुभव आहे, त्यांनी आपल्याला हा नियम पाळायला सांगितलेला आहे. तर रात्रभर आपण एका कुशीवर झोपू शकत नाही, पण झोपायच्या टायमिंगला कमीत कमी झोपायच्या टायमिंगला तरी आपण एका कुशीवर झोपू शकतो. मग रात्रभरात तुमची हालचाल झाली तरी काही हरकत नाही, पण झोपताना तरी कमीत कमी तुम्ही एका कुशीवरती, डाव्या कुशीवरती झोपा.
त्याच्यानंतर तुम्हाला जर पुरुषांनी गुरुचरित्र पारायण केलं तर गुरु त्याच्यामध्ये तुम्ही दाढी का दाढी करायची नाही सात दिवस, नखे कापायची नाहीत, महिलांनी सुद्धा नखं कापायची नाहीत किंवा केस कापायचे नाहीत. आता नायलॉनची चप्पल जर तुम्हाला सात दिवस वापरता येत असेल तर तुम्ही नायलॉनचीच वापरू शकता. आता ह्या चपलीचा नियम आपल्याला पाळता येत बहुतेक जणांना, म्हणजे आता कोणी जॉबला जात असेल किंवा कोणी महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात असेल तर त्यांना नायलॉनची चप्पल किंवा साध्या चप्पल वापरता येत नाहीत, कारण या धावपळीच्या जीवनामध्ये आपण सात दिवस घरी बसू शकत नाही. पण जे गृहिणी आहेत किंवा जे घरगुती आहेत किंवा ज्यांना हा नियम पाळता येईल त्यांनी हा नियम आवर्जून पाळावा. त्याच्यानंतर सात दिवसामध्ये कोणाला तुमच्या तोंडून अभद्र बोललं जाणार नाही, कोणाचं वाईट चिंतलं जाणार नाही याची काळजी घ्या. किंवा तुमच्यामुळे एखाद्याचं वाईट होईल किंवा तुमच्यामुळे एखादं दुखावलं जाईल असं काहीही करू नका. आणि इथून पुढे किंवा पुढच्या आयुष्यातही तुम्ही चांगलंच राहण्याचा प्रयत्न करा, कारण गुरुचरित्र आपल्याला शिकवतं की तुम्ही दुसऱ्यांशी कसं वागायचं आणि तुम्ही दुसऱ्यांशी कसं वागायचं. त्याच्यानंतर जे काही दुसऱ्यांसोबत दुसऱ्याला जर आपण दुखवलं किंवा दुसऱ्याचं जर आपण वाईट केलं तर आपल्यासोबत कितपत वाईट होतं हे गुरुचरित्र ग्रंथातून आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने शिकायला मिळतं. आणि जो कोणी गुरुचरित्र ग्रंथ वाचतो मन लावून त्याची इच्छा शंभर टक्के पूर्ण होते म्हणजे होतेच. हा साक्षात दत्त महाराजांनी दिलेला अनुभव आहे. आणि माझाही मी तुम्हाला एक अनुभव सांगते. जेव्हा मी गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केलं होतं तेव्हा खरंच माझी जी इच्छा होती ना ती दत्त महाराजांनी पूर्ण केली म्हणजे केलीच होती. कारण मी तीन गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाचं संकल्प केला होता की मी तीन गुरुचरित्र पारायण करेल पण माझी इच्छा पूर्ण होऊ द्या. तर मी तुम्हाला खरंच मनापासून सांगते की जेव्हा माझं तिसरं पारायण चालू होतं तेव्हा तिसऱ्या पारायणाला पाचव्या दिवशी मला म्हणजे मी जॉब लागावा, माझ्या रिलेटिव्हसाठी जॉब लागावा त्याच्यासाठी मी हे पारायण करत होते. तर त्यांना पाचव्या दिवशीच पाचव्या दिवशीच इंटरव्ह्यूसाठी कॉल आला आणि दोन दिवसामध्येच त्यांचं इंटरव्ह्यू शेड्यूल झालं आणि गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण व्हायच्या आत त्यांचा इंटरव्ह्यू झाला आणि त्यांना जॉईनिंग कधी कराल म्हणूनही सांगितलं. आठ दिवसाच्या आत त्यांचा इंटरव्ह्यू झाला आणि जॉईनिंगची डेट पण त्यांनी ठरवली. म्हणजे हा सगळ्यात मोठा सगळ्यात मोठा म्हणला तरी चालेल की हा गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाचा अनुभव होता. कारण साक्षात दत्त महाराज आपल्याला अनुभव देतात म्हणजे देतातच. जॉबसाठी मी गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाची सेवा केली होती. आणि बघा तुम्ही म्हणाल की मी एक पारायण केलं मला अनुभव आला नाही, दुसरं पारायण केलं मला अनुभव आला नाही, पण तुम्ही जेवढं संकल्पयुक्त पारायण करताना तेवढं तुम्ही पूर्ण करा. कदाचित कधी कधी असं होतं की जेवढा तुम्ही संकल्प करता, समजा आता तीन पारायणाचा संकल्प केलाय तर तीन पारायण होईपर्यंत तुम्हाला अनुभव येणार नाही, पण जेव्हा तुम्ही पूर्ण सगळी सेवा होईल ती झाल्याच्या नंतर पंधरा वीस दिवसामध्ये का होईना पण तुम्हाला अनुभव येतो. कधी कधी तुम्ही सेवा करायला सुरुवातच केलेली आहे तेव्हाच तुम्हाला अनुभव येतो. जी व्यक्ती सेवा सुरू करते म्हणजे सेवा सुरू केल्याबरोबरच तिला अनुभव येतो, ही व्यक्ती मुळात खूप खूप म्हणजे भाग्यवान आहे आणि तिचे प्रारब्ध म्हणा किंवा कर्म म्हणा खूप चांगले आहे, त्यामुळे त्या व्यक्तीला फळ लवकर मिळतं. पण असं नाहीये की आपण जी सेवा करतो ती वायाला जाते. सेवेला फळ स्वामी महाराज, दत्त महाराज देतात म्हणजे देतातच, यात काही शंका नाहीये. त्याच्यामुळे तुम्ही असं कधीच म्हणू नका की आपली सेवा वायाला जातीये म्हणून. तुमची सेवा कधीही वायाला जात नाही. दुसरी गोष्ट अशी की तुम्हाला जर हां आता सात दिवस झाले तर पारायणाची सांगता किंवा उद्यापन कधी करायचं, तुम्ही सातव्याच दिवशी उद्यापन किंवा सांगता, समाप्ती आणि सांगता करू शकता. आता समाप्ती आणि सांगता जर तुम्हाला एकाच दिवशी करायची तर सांगतेच्या दिवशी, समाप्तीच्या दिवशी सातव्या दिवशी काय करायचे तुम्हाला, जे काही सातव्या दिवशीचे अध्याय आहेत ते तुम्हाला वाचायचे आहेत. वाचल्यानंतर साडेदहाच्या आत हे सगळं उरकलं पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. साडेदहा वाजता तुम्हाला समाप्ती आणि सांगता बरोबर करायची आहे. त्याच्या आत तुमचे ते अध्याय वाचून झाले पाहिजेत, नैवेद्य बनवून झाला पाहिजे. आता नैवेद्याला काय बनवायचं बघा, नैवेद्याला तुम्ही नैवेद्याला तुम्ही काही पण बनवू शकता, गोडधोड पुरणपोळीचा स्वयंपाक बनवू शकता, वरण भात डाळ म्हणजे काही पण बनवू शकता, ते तुमच्या पद्धतीने आहे. आता त्याच्यात मी सांगू शकत नाही की तुम्ही हेच बनवा तेच बनवा, तुमच्या पद्धतीने तुम्ही काही बनवू शकता. त्याच्यानंतर साडेदहाच्या आरतीला तुम्हाला चार नैवेद्य दाखवायचे आहेत. चार नैवेद्य कोणाला, तर एक स्वामी समर्थ महाराजांना, एक दत्त महाराजांना, एक गुरुचरित्र ग्रंथाची पोथी आहे त्यांना, आणि एक आपली कुलदेवतेला. असे चार नैवेद्य तुम्हाला साडेदहाच्या आरतीला दाखवायचे आहेत. आणि त्याच्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे. जी आपली नित्यसेवेमध्ये अर्धा तास आरती आहे ती सगळी आरती करायची आणि त्याच्यानंतर तुम्हाला जेवण करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही एक जोडपं जेवू घालू शकता. मग जोडपं ते तुम्हाला जर ब्राह्मण सुवासिनी जोडपं मिळालं तर अतिशय उत्तम, पण जर नाही मिळालं तर तुम्ही कोणालाही जेवू घालू शकता, किंवा ते पण जर नाही मिळालं तर तुम्ही मंदिरात जाऊन दान करा किंवा गोरगरिबांना जेवण द्या, जे गरजूवंत लोक आहेत त्यांना मदत करा, यथाशक्ती त्यांना जे काही गरज आहे. आता समज समजा तुम्ही जोडपं जेवायला घातलं तर त्यांना तुम्ही यथाशक्ती दान करा, म्हणजे तुम्ही कपडे घ्या किंवा जे काही तुम्हाला वाटत असेल अकरा, एकवीस, शंभर, एकशे एक, दोनशे एक, काय जे तुम्हाला वाटेल ना की दक्षिणा द्यावी ती दक्षिणा देऊन तुम्ही हे उद्यापन किंवा पारायण संतुष्ट करा.
आता सात दिवस तुम्हाला काय खायचं आहे बघा, तुम्हाला एकच धान्य खायचं आहे. एकच धान्य म्हणजे काय, तर एक तर एक तुम्ही पहिल्या दिवशी जर गहू खाल्ले तर सातही दिवस तुम्हाला गहूच खायचे आहेत. जर पहिल्या दिवशी तुम्ही ज्वारी खाल्ली तर सातही दिवस तुम्हाला ज्वारीच खायची आहे. बाजरी खाल्ली तर सातही दिवस तुम्हाला बाजरीच खायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही एक धान्य खाऊ शकता. पण भाज्या तुम्ही भाज्या सगळ्या खाऊ शकता, फक्त कडू खायचं नाही. कडू म्हणजे कारलं सोडून तुम्ही सगळ्या भाज्या खाऊ शकता. बटाटा खाऊ शकता, टोमॅटो खाऊ शकता, मेथी खाऊ शकता, त्याच्यानंतर गिलके खाऊ शकता, दोडके खाऊ शकता. आता तुम्ही म्हणाल की ताई दोन टाईम मग काय खायचं, तुम्ही सकाळची भाजी जरी संध्याकाळी खाल्ली तरी हरकत नाही, पण तुम्ही जे खाणार आहात ना तो नैवेद्य तुम्ही आपल्या गुरुचरित्र ग्रंथाच्या पोथीला म्हणजे जिथं तुम्ही पारायण लावला आहे तिथे तुम्हाला सकाळ संध्याकाळ तुम्ही जे खाणार आहात त्यांचा नैवेद्य दाखवून आरती करायची आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि ते नैवेद्याचं ताट तुम्हीच खायचं आहे, टाकून द्यायचं नाही किंवा गाईला चारायचं नाही, काही नाही. जे तुम्ही तुम्हाला स्वतःला खायला बनवलेले तेच नैवेद्याला दाखवायचं आणि परत तेच ताट तुम्ही खाल्लं तरी चालतं. असं तुम्हाला सात दिवस खायचं आहे. तुम्हाला डाळ म्हणजे द्विदल धान्य आहे ना ते खायचं नाही, मग ते तांदूळ असू द्या, डाळी असू द्या, सगळ्या त्या खायच्या नाहीत. आता याच्यामध्ये जर एकादशी आली किंवा कुठलाही उपवास आला, चतुर्थी आली तर काय करायचं, त्या दिवशी तुम्ही जे काय उपवासाचं आहे मग ते खिचडी असू द्या ती खाऊ शकता, शाबूची खिचडी असू द्या ती खाऊ शकता तुम्ही, काही हरकत नाही. अशा पद्धतीने तुम्ही जर गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केलं तर तुमची इच्छा शंभर टक्के पूर्ण होणार म्हणजे होणारच. कारण सात दिवस तुम्ही फक्त आणि फक्त दत्त महाराजांचं, स्वामी महाराजांचं स्मरण करायचं आहे. कोणाविषयी वाईट बोलायचं नाही, कोणाविषयी वाईट चिंतायचं नाही. जेवढं तुम्हाला सकारात्मक राहता येईल ना तेवढं तुम्ही राहा. बघा तुमची जी काही इच्छा असेल ना ती शंभर टक्के पूर्ण होणार म्हणजे होणारच. कारण ती इच्छा पूर्ण व्हायला सुद्धा दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची कृपा असावी लागते. आणि ज्या सात दिवसामध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये दत्त महाराज, स्वामी महाराज येतात म्हणजे येतातच, याच्यात काही शंका नाहीये. कारण हा माझा स्वतःचा अनुभव आहे. कुठल्या ना कुठल्या तरी रूपामध्ये ते सात दिवसामध्ये आपल्या घरात फेरी मारत असतातच सप्ताह काळामध्ये. कारण गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण ही सेवा माझी खूप म्हणजे खूप आवडतीची सेवा आहे. कारण ह्या सेवेने सगळ्या इच्छा पूर्ण होतात, सगळ्या इच्छा पूर्ण होतात. वेळ लागेल पण सगळं तुमच्या मनासारखं होईल एवढं लक्षात ठेवा. तर कोण कोण गुरुचरित्र पा ग्रंथाचं पारायण करणार आहे मला कमेंटमध्ये सांगा. आणि जास्तीत जास्तीत जास्त लोकांनी गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करा, पारायणाला बसा, घरात करा.
तर ही छोटीशी माहिती होती पण खूप महत्त्वपूर्ण वाटली आणि ह्या माहितीतून जर तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळाली असतील किंवा जर आणखीन काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता, मी त्याला नक्कीच रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.